कोपरगाव तालुक्यात शिवसेना व महिला आघाडी शिवसेनेच्या वतीने हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे व आझाद हिंद सेनेचे संस्थापक सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. कोपरगाव तालुक्यातील जवळके गावातील कार्यक्रमात बाळासाहेब ठाकरे आणि सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शालेय मुलांना खाऊ व फळे वाटप केली गेली. त्याचवेळी तेथील आदर्श शिक्षकांचा सन्मान देखील करण्यात आला. शिवसेनेच्या तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात यांनी आपल्या नेतृत्वात बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार समाजकार्य व राजकारणाचा समतोल राखत शिवसेनेची भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केली. एकोणावीसशे सहासष्ट साली बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली. त्याचप्रमाणे गोरगरीब जनतेसाठी लढा दिला. कार्यक्रमाच्या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख देवाभाऊ लोखंडे, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख मीनाक्षीताई वाकचौरे, शिवसेना सचिव राजेंद्र पाटील वाळुंज, उपतालुका प्रमुख मधुकर टेके, वारीचे सरपंच सतीशराव कानडे, शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख बाळासाहेब बडे, शहर संघटक विनोद गलांडे, तालुका प्रमुख कैलास असने, महिला आघाडी शहर प्रमुख विजयाताई धोंड यांच्यासह विविध शिवसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक देवाभाऊ लोखंडे यांनी केले, तर सूत्रसंचलन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अजय अडांगळे सर यांनी केले. आभार प्रदर्शन विनोद गलांडे यांनी केले. या कार्यक्रमात शिवसेनेच्या विविध पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला आणि समाजसेवेसाठी विविध उपक्रम राबवले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.